नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबरचा हप्ता येणे सुरू झालेला असून येत्या 2 ते दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये DBT through या ठिकाणी डायरेक्ट 1500 रुपये येणार आहेत. त्याची माहिती यांनी आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरण अखंड क्रांती. त्यानंतर त्यांनी समोर सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे जर का तुम्हाला अजूनपर्यंत सप्टेंबरचा पैसा आला नसेल तर येत्या 1 ते 2 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी पैसे येणार आहेत. त्यानंतर त्यांनी समोर सांगितलेले आहे की लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे येते 2 ते दिवसामध्ये तुमचे 1500 रुपये या ठिकाणी DBT through येणार आहेत. त्यानंतर त्यांनी आदिती तटकरे सांगितले आहे की KYCबद्दल महत्त्वाची अपडेट त्यांनी सांगितलेली आहे, ते सुद्धा या ठिकाणी आपण समोर पाहूया. समोर त्यांनी सांगितलेले आहे की या ठिकाणी पाहता तुम्ही, महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासन सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्याची मागील महिन्यापासून या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. म्हणजे जर का तुम्ही 2 महिन्याच्या आतमध्ये eKYC केली नाही तर तुमचे या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे असे यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. म्हणजे eKYC करणे बंधनकारक असून तुम्हाला eKYC कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही eKYC कशी करावी हे पाहू शकता. जरी या ठिकाणी OTP problem येत असून आणि KYC होत नसून तुम्ही या ठिकाणी संबंधित वेळेमध्ये तुम्हाला eKYC करून घेणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही KYC केली नाही तर तुमची योजना या ठिकाणी बंद पडणार आहे. परंतु या ठिकाणी जरी वेळ 2 महिने दिलेला असून तुम्हाला लवकरच या ठिकाणी KYC करून घ्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी पाहता की तुम्ही 17 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे. आता जरी तुम्ही सध्या eKYC केलं नसेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता या ठिकाणी येणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी पाहता की सप्टेंबरच्या हप्त्यासंबंधित सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू झालेली आहे. येत्या 2 ते दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांना तुमच्या बँक खात्यामध्ये आधार संलग्न बँकमध्ये DBT through या ठिकाणी पैसे येणार आहेत.
सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ असून येत्या 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येतील, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. जर का तुम्ही KYC केली असेल नसेल, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. सोबतच जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केलं नसेल तर KYC कशी करावी याची माहितीसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, वॉच करू शकता KYC कशी करायची आहे. आणि eKYC करणे हे सर्वच लाभार्थ्यांना या ठिकाणी बंधनकारक आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.